ए पप्पी यार, कुठे आहे तू?
हाय की इथेच, कुठे जातोय?
अरे मी आलो पंढरपूरवरून माघारी, तू कुठे?
आयला असं पण आहे व्हय? पंढरपूरला गेलाय? अरे मला वाटलं माझी एकट्याचीच पाटली, म्हणजे आपणची पण पाटली या.
पंढरपूरनं आलो म्हणलं जरा आपण भेटून पार्टी बिर्टी करावी लागा.
आलो आत्ताच गोव्यावरनंच आलोय बघ.
हो कळालं मला, गोव्याला गेला तू, मॅटर झाल्यापासून गावातल्या शूटिंगवाल्यांचा.
तर एक टेन्शन आलेलं बाबा, म्हणून तर तिकडे जाऊन लपून बसलो मी. आणि हे दोघं गावातच राहिली वे.
अरे ती काय थोक्या पण नीट टायमिंग देत नाही आणि बाळ्या पण आपल्याकडे फिरकत नाही.
जाऊ देत मग, बघू मी आल्यानंतर भेटू आपण, जाऊ दोघं घरी.
काय बाळ्याचं काय झालं शॉर्ट काय कळलं नाही, घरातनं बाहेरच पडणार मी ऐकलंय.
होय बाळ्या, काल तू तिला ज्या विचारायला गेलता ना, काय झालं रे?
अरे गेलतो रे तिला विचारायला, तिच्या घरापाशी बी गेलो, नंतर तिच्या मागे बी गेलो, पण ती तायडीला बोलताना दिसली ना का आलो घरला निघून. तिला विचारणार आहे मी, नेमकं काय झालंय, काय चुकलंय, काही सांगणार आहे ती.
टेन्शन नको घेऊ रे, सगळं नीट होईल.
काय नीट होईल रे? तूच म्हणायचा ना शाळेत असताना, तुझ्याकडे बघते तुझ्याकडे बघते, तुझ्यामुळेच प्रेमात पडलो.
सॉरी भावा, चुकलं तेव्हा माझं, पण मला अजूनसुद्धा वाटतंय रे तिचं तुझ्यावर प्रेम आहे.
अरे ते प्रेम तर मला तिच्या डोळ्यात बी दिसतंय, नेमकं का असं करते काहीच समजणार रे.
बरं एक काम कर, तू लवकर ये, पार्टीचं बघून नियोजन घेऊ.
आलो मी थोड्या वेळात घरी.
हा ये लवकर, वाट बघायला लावू नको मला काय. हो नाहीतर बसशील तिकडंच. एक मिनिट एक मिनिट, ए थांब, कुठे चालली?
इथंच वैशीकडे जाऊन येते.
हा हा हा, काय गावात सगळ्यांना कळालंय तू आली आहेस गावात. हा चांगलं आहे चांगलं आहे, सगळे जुन्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना भेटून घे. आता काय आमची तिकडे आहेस तू कॉलेजला म्हणल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुझा वर्गमित्र बाळ्या, बाळाला पण भेटून घे. अजून त्याला माहित आहे का नाही काय माहीत, पण त्याच्या घरी जा, त्याला भेट काय. अरे ते घरातूनच बाहेर पडून झाला, काय मॅटर झालं काय माहीत. ये आता ये, काळजी घे. हां नाही या बाळाला फोन लावून बघावं.
कुणाचा फोन आहे बघ.
काय माहिती. आप्पा.
आप्पाने फोन का केलाय?
तू काय म्हणला नाहीस ना?
अरे मी कशाला बोलू, त्यांना तुमचं समजलं का?
अगोदरच त्याचे 2-4 कॉल नाही उचलले मी.
बरं घे, आता काय बोलतात बघ.
हा बोला ना आप्पा.
ए बाळा, काय झालं? तू माझा फोन उचलत नाही, लक्षात ठेव.
हो नाही, घरीच आहे.
त्या शूटिंगचा मॅटर एवढा मानाव घेतला का तू? नाही नाही नाही, एक काम कर, पप्पा येतोय गोव्यानं माघारी. आधी गोव्याला जाऊन लपून बसलेलं. हा येतोय माघारी, हा भेटून आपण जरा पार्टी बिर्टीचं नियोजन घेऊया. हा अरे 31 आलाय जवळ, येडा झाला काय तू? वर्षा अखेर. हा
हो बरोबर, ठीक आहे.
हा हा.
काय बोलले?
आप्पा बोलले की
काय बोलले?
31ची पार्टी करायची.
काय पार्टी होय? मग करू की पार्टी, लय जोरात पार्टी करू आपण.
हो पण थांब, मला उशीर होतोय रे, तिला विचारायला गेलंच पाहिजे.
बरं जा, पण काळजी घे.
हो. थांब नंदिनी, मला माहिती आहे नंदिनी, तू गंमत करतेस, पण बस कर की, खूप झाली गंमत आता. अगं एवढ्या दिवसातून आपण भेटलो, अगं बोलायचं तर सोड, तू साधी ओळख सुद्धा दाखविनास. माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, पण प्लीज माझ्याशी बोल. बोल नंदिनी, प्लीज माझ्याशी बोल. तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे, बोल माझ्याशी.
काय लावलेस माझ्याशी बोल माझ्याशी बोल? आणि कोणत्या प्रेमाची शपथ देतोयस तू मला? जे कधी आपल्यात नव्हतंच. ती एक चूक होती, अट्रॅक्शन होतं ते. त्या वयात झालेली ती एक चूक होती. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि जवळच्या माणसांचा विचार न करता केलेली चूक होती ती. आणि ही गोष्ट आता मला समजली आहे, ही तुलाही समजायला हवी. अजूनही वेळ गेलेली नाहीये, विसरून जा मला.
आणि आपल्या झालेल्या प्रेमाला.
काय विसरून जा प्रेमाला की चुकीला ग? अगं आत्ताच बोललीस ना की आपल्यात प्रेम नव्हतं, ती एक चूक होती, आणि आता बोलतीयस की विसरून जा आपल्या प्रेमाला. हे बघ नंदिनी, मी तुला चांगला ओळखतो बघ. तुझ्या मनातली कोणतीही गोष्ट तुझ्या ओठांवर येताना तू किती जरी खोटं बोललीस तरी तुझे डोळे कधीच खोटं नाहीत बोलणार. प्लीज माझ्यासोबत असं परक्यासारखं नकोस वागू. अगं.
कसा आहेस? अरे तोंड का पाडलीस? काय झालं? गावात काय माहित झालं काय? अरे बोल की. तुझ्या आईला आबा बिबा काय गेलं का काय, गचाकलं का काय? आईला आबा गेलं वाटते दारून पळा. अहो आबा, बाळ्याचा आबा मेलं, गेलं वरती.
काय काय तुला कोणी सांगितलं?
बाळ्याचं तोंड एवढंच झालंय काजूगत.
अरे तो नाराजच आहे, कुणाचा फोन उचलून झालाय आणि बाळ्याचा आबा गेला असता तर मला पहिली खबर आली असती. हा, तर गावातला मेन माणूस पेताड तो गेला तर लागणार ना, गावाला सगळ्या कळणार. आणि ऐक, मी बघतोय ना बाळ्या फोन उचलून झालाय, बाळ्या कसल्या तरी टेन्शन मध्ये आहे, टेन्शन मध्ये.
हो बरोबर आहे. त्याला तुझं एवढंच तोंड केलंय, तुला एवढं
ए बाबा ए, अरे बाळ्याचा मित्र आहे का कोण आहे? बाळ्या मी कंटिन्यू फोन करतोय, बाळ्या फोन उचलत नाही, आत्ता एक फोन उचलत नाही माझा. काहीतरी टेन्शन आहे, तो सांगू शकत नाही मला. काय वाटतंय तुला टेन्शन आहे का नाही?
मला पण वाटते टेन्शन आहे.
तोंड पडले त्याचं. मला काय वाटतं सांगू का, कुठल्या तरी पुरीचा मॅटर असणार,
बरोबर आहे.
पुरीचा 100% मॅटर असणार आहे. काय आहे, एकतर पोरगी नाही म्हणली असेल त्याला, यार पोरगी नाही काय म्हणेल, चांगला हँडसम पोरगा आहे त्याच्या आईला.
मग
नाही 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 नाही, पुरी घरच्यांच्या भ्यानं नाही म्हणली असेल, किंवा तिला बॉयफ्रेंड असेल, बॉयफ्रेंड असेल तर तुडवीन, आणि घरचे असेल ना हा कानपडी बाळ्यासाठी पोरगी उचलून आणीन मी, उचलून.
मी तर त्याच्या भावाला आहे ना असा कानपडीन पाय, मला माहित नाही, मी लय राडा करीन भावाला तर लय मारीन.
नाही नाही, बाळ्यासाठी की नाही, त्याच्या घरची पोरीच्या घरची जर अपोज होत असतील ना, बाळाला काय करत असतील ना, तेव्हा भ्यान पोरगी नाही म्हणत ना, तर घरची हानीन मी भाऊ बिऊ कोण अडवाईल ना, त्याला पाय घालीन पाय मी. हा
मी तर भावाला असला मारीन असला मारीन, मी बाळासाठी काय पण करीन.
त्याला बाळाच्या तोंडावर खुशी दिसली पाहिजे रे. पोरगीचा मॅटर असेल ना, बाळाच्या तोंडावर खुशी दिसली पाहिजे, खुशी. अरे तू काय शांत बसलास? हा, बाळाचा मित्र नाही का? बाळाचा चेहरा हसू यावा म्हणून तू काय करू शकणार नाहीस? अरे एखादी पोरगी नाही म्हणत असेल ना आणि तिच्या घरच्या आडवीत असतील, तू काय करशील? तू
अरे बोल की.
करणार की मी पण.
काय करणार बाळासाठी तू?
त्या पोरीच्या जर मध्ये आले का नाही, त्या पोरीच्या घर मी पेटवीन पेटवीन.
हा हा, आणि गुटखा खाऊन प्रत्येकाच्या तोंडात थुकेल.
<laughs>
यायला. ए चल बाळाला विचारू आपण काय भानगड आहे, कुठली पोरगी आहे? उचलून आण, उचलून. चल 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 चल.
आई घातली.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघताय ना बारा गावचं पाणी ही आमची वेबसिरीज.
तुम्हाला आमची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि बारा गावचं पाणी ही वेबसिरीज रोज बघा. आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की तुमच्या पहिल्या प्रेमापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Shravani Solaskar YouTube channel.
Shravani Solaskar YouTube channel.